आयुष्यात आनंदी असणं ही फार महत्वाची गोष्ट असते. तुमच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य हे समोरच्याला जगण्याची उमेद देते. पण ज्यावेळेस तुम्ही संकटामध्ये असाल, ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये अपयश असेल, ज्यावेळेस तुम्ही फ्रस्ट्रेशनमध्ये असाल किंवा ज्यावेळेस तुम्ही निष्क्रिय झालेला असाल आणि त्यावेळेस जर तुमच्या आसपास किरकिर जर असेल किंवा तुमच्या मागे जर किरकिर असेल, तुमच्या कुटुंबात जर किरकिर असेल ना, तर आयुष्यात तुम्ही पुढे जाऊ शकणार तर नाहीच, परंतु तुम्ही उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. बर, तुम्ही स्वतः जर किरकिर करणारे असाल तर घरातल्या तुमच्या सगळ्या लोकांना तुम्ही नकोशे झालेला असाल. बघा, तुम्ही आज जगाच्या पाठीवर कुठल्याही कुटुंबात जा, जिथं किरकिर असते तिथं शांती कधीच लाभत नाही. ज्यांच्याकडे पैसा नसतो ते सुद्धा समाधानी असतात, ज्यांच्याकडे प्रचंड पैसा असतो ते सुखात कधीच नसतात, आणि ज्यांच्याकडे सगळं असतं पण त्यांची दुःख वेगळी असतात. म्हणजे तुमच्याकडं जगण्यापुरता पैसा असेल, तुमच्याकडं समाधान असेल, सगळं घरात मिळत असेल, तरी सुद्धा तुमचे नखरे, तुमचे दुखणे हे वेगळे सुद्धा असू शकतात. म्हणजे तुम्हाला घरात बसून वेगळं वेगळं काहीतरी हेच दुखतं, तेच काहीतरी होतं, मग शेजाऱ्यांनीच काहीतरी चांगलं घेतलंय, मग आपल्याकडं का नाही, मग तो पुढं चाललाय, मग आपण कधी जाणार. म्हणजे ह्या ज्या गोष्टीमधून रस निघणार नाही किंवा ज्या गोष्टीमध्ये काही तत्व नसतात, अशा गोष्टी तुमच्या मेंदूवर आघात करत असतात. आणि मला नक्की खात्री आहे, ज्या घरामध्ये किरकिर असते किंवा ज्या घरामध्ये असंतोष असतो, ज्या घरामध्ये समाधान थांबत नाही, टिकत नाही, ते घर म्हणजे मोठा महाल असू द्या, बंगला असू द्या, ते कुठल्याही नेत्याचं, अभिनेत्याचं किंवा कुठल्याही उद्योगपतीचं घर असू द्या, सामान्य माणसाचं घर असू द्या, तिथं शांती कधीच लाभत नाही. आणि ज्या वेळेस तुमच्या कुटुंबामध्ये किरकिरी, फ्रस्ट्रेशन, असह्य गोष्टी, वेदना, कुठला आजार, रोग ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस तुमच्या शरीरापर्यंत यायला तो त्या ठिकाणी पाठीमाग घालणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला एखादा आजार असला तर तुम्ही त्या आजारावर मात करू शकता, पण मानसिक त्रासावर तुम्ही काहीच करू शकत नाही.
म्हणजे तुम्ही धुरळ्यातून चांगल्या ठिकाणी जरी आले तरी तुम्हाला इथलं हे म्हणजे उकिरडा वाटणार, इतकी मानसिकता आज समाज व्यवस्थेची झाली. म्हणजे एखाद्याच्या विचारामध्ये जर फक्त भंगारपणा किंवा एखाद्याच्या विचारामध्ये फक्त कर्मदरिद्रीपणा जर असेल, एखाद्याच्या विचारांमध्ये अत्यंत विकृत भावना असेल किंवा एखाद्याविषयी हलकट वृत्ती असेल, तर आयुष्यात तो माणूस कधीही बघा तो कधीच समाधानी नसतो. मी अशी काही माणसं पाहिलेली की ज्या माणसांना दुसऱ्यांनी साधे नवीन कपडे जरी घातले तरी त्यांना ते सहन होत नाही. जर त्यांनी एखादी चांगली गोष्ट केली तर माझ्या मनाला ते आवडत नाही, अशा पद्धतीची मानसिकता होऊन बसलेली असते. आता घराघरामध्ये काही गोष्टी घडतात आणि मला व्यक्ती म्हणून चर्चा करायची आहे की समजा माझं आयुष्य आहे, माझ्या आयुष्यामध्ये सुख कशानं मिळेल, समाधान कशानं मिळेल, शांतता घरात कशी नांदेल, आपण प्रगती कशी करू शकाल, आपलं म्हणजे आर्थिक परिस्थिती, आपली सामाजिक परिस्थिती, आपली एकंदरीत घरातली परिस्थिती आपण चांगली कधी ठेवू शकतो, याचा जर स्वच्छ अंतःकरणाने जर विचार केला तर तुम्ही फक्त समाधानी असलात ना तर तुम्ही कशावरही मात करू शकता. तुमच्या खिशात 1 रुपया नसू द्या, तुम्ही जगातली कुठलीही गोष्ट मिळवू शकता, फक्त तुमच्यात तो आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास हा तुम्हाला विकत मिळत नाही. आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही पाहिजे ते मिळवू शकता. फक्त ती साथ, ती वेळ आणि मानसिक समाधान ह्या काहीच गोष्टी तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करतात. या आणि अशा बऱ्याच गोष्टीवर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde, नमस्कार. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत. वेगळा विषय घेऊन चर्चा करतोय. चर्चा माणसांच्या जगण्याशी निगडीत समाधानाबद्दल बोलतोय. आज प्रत्येक घरामध्ये ज्या गोष्टी घडतायत आणि ज्या गोष्टी नजरेपर्यंत येत आहेत किंवा ते आपल्याला येऊन ज्या वेळेस स्पर्श करतायत त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचं महत्व जाणलं पाहिजे आणि त्या गोष्टी समजून घेऊन त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. आणि म्हणून या विषयाला हात घालावा असं मला वाटलं. सुरुवात कशी करावी, कुठून करावी हे मलाही नाही कळत, कारण अशा वेगळ्या गोष्टीबद्दल एखाद्यावर टीका करायला आपल्याला शब्दांची गरज नसते, परंतु एखाद्या शब्दांना उघडं करण्यासाठी त्या शब्दांची जी ताकद आहे ती उलगडण्यासाठी तेवढी शब्दरचना त्या ताकदीनं मांडणं गरजेचं असतं. म्हणून इथं थोडा विचार करून बोलावं लागतं.
मित्रांनो, आज प्रत्येक माणसांमध्ये, कुटुंबामध्ये, कुठल्याही शहरात, खेडेगावात, कुठेही जा, प्रत्येकाला आर्थिक समाधान अपेक्षित आहे, शारीरिक समाधान महत्वाचं आहे, शारीरिक सुख महत्वाचं आहे. प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी आहे. चांगलं चांगलं राहायला पाहिजे, चांगलं खायला पाहिजे, चांगलं फिरायला पाहिजे. ऐशो आरामात आयुष्य जगायसाठी बऱ्याच लोकांचा प्रयत्न असतो आणि 80% लोकांना खरंच एकदम लक्झरियस लाईफ जगण्यासाठी प्रयत्नशील असतात. काही माणसं 5-10% लोक असे असतात आहे त्याच्यामध्ये समाधान मानून आयुष्यात चांगलं झालं पाहिजे, चांगलं घडलं पाहिजे, पण आपल्यापाशी 2 रुपये आल्यानंतर आपण त्या गोष्टी करू असेही म्हणणारी काही लोक आहेत. काही लोक अशी आहेत जी जुनी आहेत किंवा घरातली आहेत, कितीही चांगलं असलं तरी ते समाधानी नसतात. त्यांच्या आयुष्यात समाधान, आनंद हा व्यक्तही करायचा नाही आणि दुसऱ्याला आनंद साजराही करू द्यायचा नाही किंवा दुसऱ्याला सुख समाधानात किंवा कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता प्रत्येकाने जगावं असं त्यांना वाटतच नसतं. सध्याच्या लोकांची प्रत्येक गोष्टीतून वाढणारी चिडचिड, प्रत्येक गोष्टीतून होणारा त्रागा, प्रत्येक गोष्टीत असणारं असमाधान, पैशाची प्रचंड हाव आणि सगळ्यात महत्वाचं, मला काहीच करायचं नाही, मला फक्त आयतं मिळालं पाहिजे आणि मी फक्त बांधून ठेवलं पाहिजे, बास इथपर्यंत. पण या सगळ्या हव्यासामध्ये दुसऱ्याच्याच पैशावर, खिशावर, कर्तृत्वावर, दुसऱ्याचं चोरून मारून कसं आणायचं, दुसऱ्यावरच कसं लक्ष ठेवायचं, असा काही लोकांचा कयास असतो. आणि म्हणजे तुम्ही एखादी रिकामी जागा असू द्या, जमीन असू द्या, एखाद्याचं साधं पाकिट पडलेलं असू द्या, क्षणात ते त्याच्या हाताला लागल्यानंतर ज्याचं असतं तो दोन पावलं फिरून ज्यावेळेस वापस येतो त्यावेळेस तो म्हणतो हे माझं आहे, तो म्हणतो नाही हे आता माझं झालंय. ही जी मानसिकता झाली ही फार भयानक आहे. आणि मला ज्या गोष्टीबद्दल चर्चा करायची ती म्हणजे तुमच्या पाठीमागं सतत असणाऱ्या कुरबुरी, मग त्या आपल्या कुटुंबातल्या असू द्या, आपल्या मित्रांमधल्या असू द्या, आपल्या सभोवतालच्या असू द्या, आपण जिथं काम करतो तिथल्या असू द्या, किंवा आपण जे काही चांगलं वाईट करतो तिथं जर एखाद्या गोष्टी आपल्या मनासारख्या नाही झाल्या तर चिडचिड वाढते. पण ज्यावेळेस आपण एखादं काम करतोय तिथपर्यंत येईपर्यंत त्या मधल्या कालावधीमध्ये तुम्ही जिथून आलाय तिथंच जर किरकिरी असेल, सकाळी तुम्ही घरातून उठलाय आणि फक्त किरकिरी आणि किरकिरी, प्रत्येक शाब्दिक गोष्टीवरून भांडणं, कटकटी, आरडाओरडा, तुम्ही कितीही चांगल्या ठिकाणी राहा, परंतु घाणेरडी भाषा बोलणं किंवा चिडून बोलणं, ओरडून बोलणं, आणि बऱ्याच वेळाच मग ह्या चिडचिडीतून तोडफोड होते, शिवीगाळ होते, मारहाण होते, काहीतरी चुकीचं घडतं. याच्यामध्ये कमीत कमी 10-20% लोक जेलमध्ये त्यांच्या हातून राग अनावर नाही झाला म्हणून त्यांनी कुणाचा तरी काही बरं वाईट केलं किंवा स्वतःच काहीतरी करून घेतलं. असे कित्येक लोक आहेत जे फ्रस्ट्रेशन मध्ये सुसाईड करून घेतात. आज अशी काही लोक आहेत जी समाधानी नाहीत, अशी काही लोक आहेत जे कुठंतरी निवांत त्या ठिकाणी जावं असं वाटतं. अशी काही लोक आहेत प्रत्येक क्षणाला मी घर सोडून जातो, कुठं भीक मागायला जाणार आहे का? नाही. पण त्यांची ती शब्दाची भाषा असते, म्हणजे त्या शब्दांमधून तुम्हाला चीडच आली पाहिजे असं ते सहज वारंवार बोलून जातात. मग जुनी लोक असतात वयस्कर, ते चिडचिड करतात. मग कधी आई वडील चिडचिड करतात, कधी बायको बहीण चिडचिड करतात, कधी बाहेरचे चिडचिड करतात, म्हणजे किंवा लहान मुलं असतील. प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनासारखं पाहिजे असतं. मनाच्या विरुद्ध जर झालं की मग ते क्षणात नाते संबंध अक्षरशः मातीत घालून टाकतात. आणि सध्याची आत्ताची जी यंग जनरेशन आहे, नातं वगैरे गेलं तेल लावत, म्हणजे बघा बाहेर कसे वाईट आहेत, पण ज्यावेळेस मी त्या पद्धतीनं वाईट, म्हणजे ते व्याभिचारी आहेत म्हणून आपण सुद्धा भविष्यात व्हायचं, अशा पद्धतीची ज्यावेळेस मानसिकता बोलली जाते, हा टोकाचा जो काही शब्दविलास केलेला असतो, हे फ्रस्ट्रेशन आहे. ज्यावेळेस सगळं जवळ असतं त्यावेळेस मग काहीतरी हे दुखतं, ते होतं, ते करतात, ते कुठंतरी जातात, म्हणजे अगणित गोष्टी असतात ज्यांना त्या ढाच्यामध्ये बसवता सुद्धा येत नाही. हे घडतंय. मग आता ह्याच्यातून जगायचं कसं? काही लोक मनातून रडतात, काही लोक देह संपून सोडून जातात, काही लोक दुसऱ्याला संपवतात, आणि काही लोक या सगळं कुठेतरी गुंडाळून सगळं सोडून एक वेगळाच मार्ग धरतात. काही लोकांच्या डोक्यावर प्रचंड टेन्शन असतं, पण त्यांचा तो जगण्याचा भाग ते एका बाजूला ठेवतात, त्यांना जे जगायचंय ते एका ढाच्यामध्ये जगतात, आणि दुसऱ्याला कसं आनंदित दाखवायचंय तो एक वेगळाच ढाचा असतो. मग याच्यामध्ये कोणी व्यसनाधीन होतं, कोणी व्यभिचारी होतं, कोणी वाईट मार्गाला जातं, कोणी सगळं सहन करून जगतं आणि कोणी जगत जगत मरतं. अशी सध्याच्या लोकांची अवस्था झाली आहे.
आणि ती जर चित्र तुमच्या डोळ्यासमोर येत असतील किंवा मी बोलतोय तुमच्या आसपास तुमच्या नजरेसमोर जर ते दिसत असतील तर त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते आणि ती नक्की तुम्ही नोंद करून ठेवली पाहिजे. या सगळ्यातून मार्ग काढला पाहिजे. पण मार्ग काढणार कसा? या सगळ्याला मार्ग काय? तर मानसिक समाधान हे तुम्हाला मानसिक शांततेतून मिळतं. प्रत्येक गोष्टीचा त्रागा करून घेण्यापेक्षा शांत चित्त धरायचं आणि काही क्षणी आपल्याला शांत राहता येईल. समोरचा प्रचंड रिएक्ट झालाय म्हणून आपण पण त्याच पद्धतीने होणं म्हणजे तो वादाचं लक्षण आहे. समोरचा प्रचंड उद्विग्न होतोय आणि आपण शांततेत सांगणं, याला त्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढणं असं म्हणतात, असं मला वाटतं. आणि ही जी जगण्याची परिभाषा आहे, एक तर जन्माला येणं नाही तर मरणं, हा जो मधला प्रवास आहे तोच तर खडतर आहे. आज प्रत्येकाच्या विचारांचा, मानसिकतेचा, भावनेचा यूज अँड थ्रो होतोय, म्हणून हे सगळं घडतंय. मला असं वाटतं या सगळ्यातून मार्ग जर काढायचा असेल तर तुम्हाला चांगलं राहिलं पाहिजे, चांगले विचार असले पाहिजेत, चांगल्या लोकांच्या संपर्कात असले पाहिजे, चांगला आचार विचार आणि प्रचार करता आला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही या सगळ्यातून चांगला प्रवास कराल हे सगळं मिटेल. पण मला असं वाटतं हे सगळं आता माझ्याकडे आहे, तरी पण माझ्या मानसिक त्रासामध्ये, अशांततेमध्ये जर सुख नांदत नसेल तर तुम्ही इथं थांबलं पाहिजे आणि नवीन प्रवास हा काही क्षणासाठी का असेना पण तुम्हाला तो स्वतंत्र चाललं पाहिजे. माझ्यावरच अख्ख्या जगाचं ओझ आहे हे दाखवण्यापेक्षा मी माझं ओझं माझ्या पद्धतीनं वाहील किंवा मी माझ्या पद्धतीनं मी जगेल, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मला जगताना दुसऱ्याचा अडथळा नकोय हे मात्र शोधावं लागेल. मला एवढंच म्हणायचंय, सुखा समाधानात जगायचं असेल तर चेहऱ्यावर इतकं हास्य असलं पाहिजे की समोरच्याला तुमचं टेन्शन दिसलं नाही पाहिजे आणि तुमच्या आतून तुमचं कितीही उद्ध्वस्त आयुष्य असलं तरी ते दुसऱ्याला दिसलं नाही पाहिजे. हेच खरं जीवन आहे. मार्ग तिथून काढा तरच काहीतरी होईल, नाहीतर आज इतका सामाजिक आणि कौटुंबिक विस्फोट होतोय की त्या विस्फोटातून माणसं विभक्त होतील, हो माणसं इकडं ते होईल, पण हे स्फोट जर प्रत्येक कुटुंबात होत असतील तर मग त्या जगण्याला अर्थ काय? हे मर्म शोधणं गरजेचं आहे. म्हणून चांगला मार्ग शोधणं गरजेचं आहे. धन्यवाद.